ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.
एसटी बस व बोलेरो कारमध्ये भीषण अपघात, वाहनांनी घेतला पेट, दोन जणांचा जळून मृत्यू. आज दिनांक 4 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5 ते 5:30 वाजेच्या दरम्यान दिंडोरी नाशिक रस्त्यावरील अकराडे फाटा येथे कळवण आगाराची एसटी बस व बोलेरो कारमध्ये समोरासमोर भीषण अपघात होऊन वाहनांनी पेट घेतला. या भीषण अपघातात बोलेरो कारमधील दोन जणांचा जळून मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. बोलेरो कारमध्ये एकूण 4 प्रवासी प्रवास करत असून त्यापैकी दोघांचा जळून मृत्यू झालाय, तर दोघांना स्थानिकांच्या मदतीने नाशिक येथील उपचारासाठी हलविण्यात आले आहे. तसेच एसटी बसमधील प्रवाशांना स्थानिकांच्या मदतीने व प्रत्यक्षदर्शी यांच्या मदतीने बसमधून तात्काळ खाली उतरवून वाचवण्यात यश आले आहे. या दोन्हीही वाहनांनी अपघातानंतर पेट घेतला आहे.